नमस्कार. नवरात्र उत्सव हा देशभरामध्ये साजरा केला जातो. नवरात्र उत्सव हा दुर्गादेवीला समर्पित आहे आणि नऊ दिवस दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवरात्राला सुरुवात होत असते. त्यासोबतच या काळामध्ये शरद ऋतू असल्यामुळे या नवरात्रास शारदीय नवरात्र असे देखील म्हटले जाते. नवरात्र उत्सव हा नऊ दिवसाचा का असतो? तर नवरात्र या शब्दाचा अर्थ संस्कृतमध्ये नऊ रात्री असा आहे. या नऊ दिवसांमध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची आराधना केली जात असल्यामुळे त्यांना विशेष महत्त्व आहे. ही नऊ रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. नवरात्र उत्सव आपण नऊ दिवस साजरा करतो. त्यानंतर दहाव्या दिवशी विजयादशमी अर्थातच दसरा असतो. दसरा साजरा केला जातो. तर आपण आज महत्त्वाचा एक अत्यंत प्रभावी उपाय बघणार आहोत. नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये दररोज किंवा एकदा तरी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील सर्व दोष दूर होतील. वास्तुदोष, पितृदोष पूर्णतः नष्ट होईल. त्यासोबतच दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास राहणार आहे. नवदुर्गेचे आशीर्वाद मिळतील. त्यासोबतच तुमची प्रगती देखील होणार आहे. कुटुंबाची प्रगती होणार आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रामध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी माता दुर्गेने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळेच नऊ दिवस देवीची पूजा केली जाते. नवरात्र उत्सव हा सण वाईटावर चांगल्याचे विजयाचे प्रतीक आहे. पौराणिक कथेनुसार देवीने महिषासूर राक्षसाचा वध करून नकारात्मक शक्तीचा नाश केला. त्यामुळे हा उत्सव देवीच्या स्त्रीतत्वाचा आदर सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. स्त्री आपल्या शक्तीने वाईट प्रवृत्तीचा संहार करून आपले व इतरांचे देखील रक्षण करू शकते. हेच देवी दुर्गेने महिषासूर राक्षसांचा वध करून दाखवलेले आहे. त्यामुळे आजही नवरात्रात देवीला नमन करून तिचा जयघोष करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अनेकजण घरात देवीची मूर्ती, फोटो ठेवून घटाची स्थापना करतात. नवरात्रामध्ये देवीची जितकी सेवा केली तितकी कमीच असते. नवरात्र हा देवीच्या नऊ दिवसांच्या व्रतासाठी ओळखला जाणारा सण आहे. अनेक भक्त देवीला प्रसन्न करण्यासाठी नऊ दिवस कडक उपवास करतात. हा उपवास काहीजण फक्त फळे खाऊनच करतात. काहीजण केवळ पाण्यावर व्रत करतात. या काळात अनेक जण चामड्याच्या वस्तू देखील धारण करत नाहीत. तर नऊ दिवस व्रत करणारे भक्त यावेळी फक्त चप्पल घालत नाहीत.
आणि काही जण गादीवर झोपत नाहीत. नवमी झाल्यानंतर दशमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी देवीची पूजा करून घट विसर्जित केल्यानंतर हे व्रत सोडले जाते. ज्या भक्तांना नऊ दिवसाचे व्रत करणे जमत नाही ते लोक प्रथम दिवशी आणि अष्टमीच्या दिवशी हे व्रत करत असतात. तर अत्यंत महत्त्वाचे हे नऊ दिवस असतात. नवदुर्गेचे आशीर्वाद मिळवण्यासाठी खूप प्रभावी उपाय या दिवशी केल्यास तुम्हाला नवदुर्गेचे आशीर्वाद प्राप्त होतील, त्यासोबतच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. नवरात्र हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. हा वर्षातून चार वेळेला येत असतो, परंतु शारदीय नवरात्र हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या नऊ दिवसात माता देवी आपल्या पृथ्वीवर असते आणि आपल्यासोबत सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असते. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते त्यांच्याकडे दररोज दोन वेळेस आरती नैवेद्य केला जातो. त्यासोबतच देवीची खूप सेवा केली जाते. यामुळे कुलदेवीचे आशीर्वाद तुम्हाला लाभत असतात. त्यासोबतच हा उपाय देखील तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तुम्हाला ही एक वस्तू कापरासोबत जाळल्याने तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होतील, तुमच्या मुलांची प्रगती होईल, त्यासोबतच तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील. तर आपला हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे हे देखील पुढे बघणारच आहोत. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये काही नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक असते. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये या नऊ दिवसामध्ये स्वच्छता असायला हवी, कारण देवीला घरामध्ये सकारात्मकता, स्वच्छता आणि सात्विकता जास्त आवडत असते. त्याच घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते. तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर तुम्ही कलश स्थापन करायचा आहेच आणि अखंड दिवा देखील या नऊ दिवसामध्ये आवर्जून लावायचा असतो. नवदुर्गेला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला या दिवसामध्ये काही मंत्राचे, स्तोत्राचे पठण करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये सिद्धपुंजिका स्तोत्र, दे दुर्गादेवी कवच, दुर्गादेवी सप्तशती पाठ करायचे असतात. तुमच्या कुलदेवीची देखील जास्तीत जास्त सेवा करायची आहे. जास्तीत जास्त मंत्र जप आणि पठण करायचे आहे. कुलदेवीची जास्तीत जास्त आराधना करायची आहे. यामुळे तुमच्या घरावर कुलदेवतेचे कायम आशीर्वाद राहतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. कारण आपल्या कुळाचं रक्षण करणारी देवी आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असते, आपल्या मार्गातील सर्व अडथळे दूर करते. तुमच्या घरी जर कोणी सुवासीन महिला आली तर तिला काही ना काही खाण्यासाठी आवर्जून द्यावे. फळ देऊ शकता, चहा, दूध काहीही देऊ शकता, पण काहीतरी खाऊ घालायचे असते. त्यासोबतच तिची ओटी देखील भरायची आहे. आपण नऊ दिवस दुर्गादेवीच्या वेगवेगळ्या नऊ रूपाची पूजा करत असतो. सर्व देवींची पूजा करताना आपल्याला सर्वप्रथम पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा करायची असते. त्यासोबतच दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वितीया तिथीला आपण ब्रह्मचारिणी देवीची पूजा करत असतो. तृतीयाला चंद्रघंटा, चतुर्थीला कुष्मांडा, पंचमीला स्कंदमाता, षष् षष्टीला कात्यायनी, सप्तमीला कालरात्री, अष्टमीला महागौरी आणि नवमीला सिद्धदात्री देवीची आपण पूजा करत असतो. त्यानंतर नवमीला होम हवन असते आणि दशमीला दसरा साजरा करण्यात येतो. ही सर्व रूपे नवदुर्गेची आहेत. जेव्हा महिषासुराचा वध करणार होती देवी माता तेव्हा युद्ध चालू होते, तर त्यावेळेला हे नऊ रूपे धारण केली होती. या वेळेमध्ये आदिशक्ती आदिमाता कैलास पर्वतावरून शिवशंकरांकडून आज्ञा घेऊन पृथ्वी तलावावर मनुष्याच्या कल्याणासाठी येत असते आणि नवरात्रीमध्ये नवदुर्गा ही हत्तीवर स्वार होऊन आलेली आहे आणि हा अत्यंत शुभ संकेत आहे, कारण देवी जेव्हा हत्तीवरून येते तेव्हा जगामध्ये सुख, शांती, समृद्धी भरभराट घेऊन येत असते. आणि याच कालावधीमध्ये आपण जे काही उपाय केले त्याचे आपल्याला निश्चितच चांगले फळ प्राप्त होते, कारण देवीचे तत्व जास्त प्रमाणामध्ये पृथ्वीवर सक्रिय असते. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये करायचा आहे. दररोज करा किंवा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा एकदा करा किंवा जितके दिवसमध्ये आधी करता येईल तितके करा. तुम्ही खूप कष्ट मेहनत करताय परंतु तुम्हाला हवे तेवढे यश मिळत नाही. आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, घरात सतत आजारपण असेल किंवा सतत नवरा बायकोंचे भांडण असतील किंवा इतर सदस्यांमध्ये देखील भांडण असतील, मुले तुमचे ऐकत नसतील, घरामध्ये अशा अनेक समस्या असतील तर तुम्हाला हा उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे आणि फलदायी ठरणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला देवीच्या घटासमोर करायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर देखील करू शकता. तर तुम्ही हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे तर तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे एखादं कापूर जाळायचं भांड असेल ते घ्या किंवा एखादी डिश घेऊ शकता. आणि त्यामध्ये तुम्हाला एक गोवरी ठेवायची आहे. त्या गोवरीवर थोडं तूप टाकायचं आहे आणि त्यावर कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तर भीमसेनी कापूर घेतला तर उत्तम ठरेल. आणि कापुराच्या तुम्ही साधारण तीन किंवा पाच वड्या घेऊ शकता. आणि त्यानंतर तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. तर दररोज तुम्हाला या दोन लवंगा कापुरासोबत जाळायच्या आहेत. लवंग कुठेही तुटलेली किडलेली नसावी, चांगली फुलाची लवंग आपल्याला घ्यायची आहेत. त्या लवंगा कापुरावर ठेवून एका दिव्याच्या साहाय्याने ते प्रज्वलित करायचं आहे आणि याने तुम्हाला तुमच्या कुलदेवतेला ओवाळून घ्यायचे आहे. तुम्ही हा उपाय दररोज सकाळ संध्याकाळ देखील करू शकता किंवा तुम्ही एका वेळेस केला तरी चालेल. तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेप्रमाणे करू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहे. कापुरामुळे सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये येत असते आणि माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये कायम वास करते आणि नवदुर्गेचे देखील तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील. त्यामुळे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील, कारण घरामध्ये सकारात्मकता असल्यानंतर सर्वच गोष्टी चांगल्या घडायला सुरुवात होत असते. आणि याची जी राख आहे ती दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन टाकू शकता. लवंगा हा देवीला अतिशय प्रिय आहेत, दारिद्र्यनाशक आहेत आणि सकारात्मक ऊर्जेचे देखील प्रतीक आहे. त्यामुळे लवंगा तुम्ही कापुरासोबत आवर्जून जाळा. त्यामुळे तुम्ही आवर्जून हा उपाय करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.